नाशिकमधील शेतकरी आंदोलनाचा आज तिसरा दिवस, कुठलाही तोडगा निघाला नसल्याने मोर्चेकरी आंदोलनावर ठाम. नाशिकमधील शेतकरी आंदोलनाचा आज तिसरा दिवस आहे. जिल्हाधिकारी कार्यालयावर मागच्या 2 दिवसांपासून आंदोलन सुरू आहे. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी नाशिक जिल्ह्यातील हजारो शेतकरी हे नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर बसलेले आहेत. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी पायी लाँग मार्च नाशिकमध्ये आलेला असून जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेरच या आंदोलकांनी चुली पेटवलेल्या आहेत. आंदोलकांचे शिष्टमंडळ मुंबई येथे बैठकीसाठी गेले होते, मात्र चर्चा निष्फळ ठरली. त्यामुळे आता आंदोलनावर कुठलाही तोडगा निघत नसल्याने मोर्चेकरी आंदोलनावर ठाम आहेत.
काल जे आमचं वरिष्ठ शिष्टमंडळ मुंबईला गेलं आणि त्या शिष्टमंडळी नुसती आम्हाला कानोकान नुसती बातमी लागली की चर्चा हे निष्फळ झालेली आहे आणि इथं जे लोक आहेत, इथे जे आमची प्लॉटधारक आहेत, शेतकरी आहेत, त्यांनी एक असा ठाम निर्धार केलेला आहे की ह्या वेळेस जोपर्यंत आमचा वनजमिनीचा निकाल आणि ज्या ज्या मागण्या ह्या मोर्चामध्ये आहेत त्याचा पूर्णपणे आश्वासन आदेश निघत नाही तोपर्यंत हा आमचा आंदोलन इथं संपणार नाही, असं इथल्या आम्ही सगळ्या मोर्चेकऱ्यांनी ठाम ठरवलेलं आहे. आणि हे आंदोलन आमचं असं नाही, सरकारने असं समजू नये की इथं थोडे लोक आहेत, परंतु आम्ही सगळ्या गावात प्रत्येक खेड्यापाड्यावर जो जो माणूस बाहेर जरी असेल त्याला आम्ही आता फोन केलेले आहेत. प्रत्येक माणूस इथं येणार आहेत, याच्या डबल लोक इथं होणार आहेत, हे पण सरकारने लक्षात घेतलं पाहिजे. आणि ह्या पुढे इथून आमचा आता जे पुढचा सिग्नल हा चालू आहे, इथून सिग्नलसुद्धा सगळे बंद होणार आहेत, तेव्हा सरकारने विचार केला पाहिजे आणि ह्या आमच्या आदिवासी गोरगरिबांना ताबडतोब न्याय दिला पाहिजे. नाहीतर इथून आम्ही 1-2 दिवस पाहू, नाहीतर आम्ही मुंबईचा रस्ता धरायला सुद्धा मागे पुढं पाहणार नाही, असा आम्ही निर्धार केलेला आहे. आणि ह्या वेळेस काय आम्हाला सरकारने जेलमध्ये टाकलं तरी चालेल, परंतु ह्या आंदोलन मागे हटणार नाही असा निर्धार केलेला आहे. परंतु आम्ही आदेशाची वाट पाहून राहिलेलो आहे. आमची जनता फक्त गावित साहेब केव्हा येतात आणि इथं काय चर्चा झालेली आहे हे लोक वाट पाहून राहिलेले आहेत आणि ते आल्यानंतर जी नियोजन होईल त्या पद्धतीने इथलं सर्व होणार आहे.
आमची जी भूमिका आहे की इथला जो शेतकरी आहे अत्यंत दयनीय अवस्थेमध्ये जगतोय आणि तो इतका नडलेला आहे की त्याची प्रकृती नसताना ती माणसं चालत इथं पायी चालत येतात आणि इथं आल्यानंतर मरून पण जातात. त्याचं एक उदाहरण पिठे आमचा आपला गवे हा वणीचा राहणारा, वणी खुर्दचा, आपले वणी कसबे वणीचा हा माणूस पायी चालत येत असताना वणीला त्याला अटॅक आला आणि तिथं ॲडमिट केला, तो इथं ट्रान्सफर केल्यानंतर इथं मृत्यू पावला. ही अत्यंत सरकारची लाजीरवाणी गोष्ट आहे की जी माणसं पोटासाठी काहीतरी प्रश्न घेऊन येतात आणि ती माणसाला न्याय तर मिळत नाही, त्याला मृत्यू कवटाळतोय. ही गोष्ट सरकारला लांछनास्पद आहे आणि त्याचा सरकारचा आम्ही निषेध करतोय. आणि अशा प्रकारच्या ह्या अडलेल्या गरीब लोकांना सरकारकडून न्याय पाहिजे तो मिळत नाही आणि म्हणून आम्ही आज दुपारी आमची बैठक होणार आहे. त्या बैठकीमध्ये आमच्या जिल्ह्याची जिल्हा कमिटी ही चर्चा करेल आणि चर्चेअंती जो निर्णय होईल त्या निर्णयाप्रमाणे आमच्या आंदोलनाची दिशा राहील.
Bureau report, SBN Marathi, Nashik.